नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी नियुक्त. CD Cheema Punjab यांची मुलगी सुजाता सौनिक यांची राज्याच्या पहिल्या मुख्य सचिवपदी नियुक्ती. प्रथम त्याबाबत त्यांना हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. फोटोमध्ये उभे असलेले आयुष सरदारजी सुजाता मॅडमचे आजोबा. त्यांनी IAS अभ्यास बाबासाहेबांच्या अभ्यासिकेत बसून केला होता आणि ते भारतातील पहिले दलित IAS officer होते. सुजाता सौनिक यांनी राज्याच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदाचा कार्यभार सांभाळला आहे. आता त्यांना मुख्य सचिवपदी नियुक्त करण्यात आले आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या 33 विद्यार्थी परदेशात उच्च शिक्षणासाठी पाठवले होते, त्या अनुजातीचे 2 विद्यार्थी याचे पाल्य IAS Maharashtra राज्याचे मुख्य सचिव या पदावर विराजमान झाले आहे. एक रत्नाकर गायकवाड आणि आत्ता सुजाता सौनिक. डॉक्टर बाबासाहेब यांची दूरदृष्टी आणि शिक्षणाचे त्यांनी ओळखलेले महत्त्व. आपली माणसं भलेही राजकारण व अर्थकारण या तुलनेत मागे असतील, पण आज शिक्षण क्षेत्रात धर्मांतरित बौद्ध यांनी जे झेप घेतली ते जागतिक इतिहासात नोंद घेण्यासारखी आहे. केवळ घटनेने दिलेले आरक्षण यामुळे ही प्रगती झाली असे नाही, तर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे धर्मांतर करून जो मूळ मंत्र दिला तो शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, यातील शिका या मूळ मंत्राचा खूप मोठा परिणाम झालेला आहे. शिका म्हणजे केवळ डिग्री घ्या असं नाही. सुशिक्षित व्हा, सत्य जाणा, अंधश्रद्धा सोडून द्या, कर्मकांड सोडून द्या. यातून मिळालेला वेळ आणि वाचलेला पैसा शिक्षणासाठी खर्च करा. आपला उद्धार आपणच करून घ्या. अत्तदीप भव हा बुद्धांचा मार्ग बाबासाहेबांनी दाखवला. आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या इतर जाती यांनीही जर बाबासाहेबांचा संदेश ऐकला असता तर त्यांचीही अशीच प्रगती झाली असती. आत्ताही वेळ गेलेली नाही. जोपर्यंत फुले, शाहू, आंबेडकर आपण स्वीकारणार नाही तोपर्यंत आपले प्रगती होणार नाही. पुन्हा एकदा सुजाता सौनिक यांचे अभिनंदन.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.